रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
रंग, वास, चव आणि ज्यात निर्माण होत नाही अशा नैसर्गिक वायूंना वापरण्यात येणारी विज्ञानातली संज्ञा सध्या नंदुरबार नगरपरिषद निवडणुकीच्या एकूणच वातावरणाला लागू पडत आहे. सत्तेच्या प्रबळ दावेदार असणाऱ्या मंडळींमध्येच युतीची जी चर्चा समोर येत आहे, त्यातून आगामी काळात होणाऱ्या नंदुरबार नगरपरिषदेच्या निवडणुकीस रंगहीन, गंधहीन आणि चवहीन ही व्याख्या लागू पडत आहे. शिवसेनेतील चंदू भैया आणि शिरीषदादा, त्यांना सोबत म्हणून विक्रांत बाबा आणि आता भाजपमधील डॉक्टर गावित साहेब, डॉक्टर हिनाताई आणि विजय भाऊ या साऱ्यांची युती झाल्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे आणि त्यातून नगरपरिषद निवडणूक नीरस झाल्याची चर्चा रंगत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाची सुनावणीसाठी आता नवीन तारीख मिळाली आहे. या दोन्ही पक्षांच्या वादावर आता सर्वोच्च न्यायालय पुढच्या वर्षी म्हणजे 21 जानेवारी रोजी सुनावणी करणार आहे. म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळपास पार पडल्यानंतर याचा फैसला होण्याची शक्यता आहे. शेतातील कृषी पंपांना जोडलेल्या केबल वायरी चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना खोंडामळी येथे घडली. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जमीन महसूल वसुलीसाठी नंदुरबार तालुक्यात 12 कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट सन 2025-2026 या वर्षाकरिता निश्चित करण्यात आले आहे. सदर जमीन महसूल वसुलीसाठी नंदुरबार मंडळ कार्यक्षेत्रातील नंदुरबार शहर अद्दी आणि नंदुरबार मंडळाच्या कार्यक्षेत्राकरिता मंडळाधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांचे पथक नियुक्त करण्यात आले आहे. या पथकास जागेसंदर्भात सर्वेक्षण करून त्यासंदर्भात एकत्रित अहवाल 17 नोव्हेंबरपर्यंत सादर करण्याचे नंदुरबार तहसीलदारांनी सूचित केले आहे. राज्यातील विविध आरोग्य कार्यक्रम आणि योजनांचा प्रभावी प्रसार करून त्या अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात, यासाठी आरोग्य सेवा संचालक डॉक्टर विजय कंदेवाड यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला राज्यातील सर्व जिल्ह्यांतील विस्तार आणि माध्यम अधिकारी डेमो उपस्थित होते.
उत्तरेकडील थंडवारे राज्याच्या दिशेने वाहू लागल्याने गारठा वाढला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी किमान तापमान 10 अंशाच्या खाली घसरल्याने थंडीची लाट आली आहे. आज राज्यात मुख्यतः कोरड्या हवामानासह गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. मुंबईसह पुणे, विदर्भ, मराठवाडा गारठल्याचे पाहायला मिळत आहे. दरवर्षी 12 नोव्हेंबरला जागतिक न्यूमोनिया दिन साजरा केला जातो. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य संस्थांमध्ये जागतिक न्यूमोनिया दिन साजरा करण्यात आला. नंदुरबार येथील DR कनिष्ठ महाविद्यालयाचा खेळाडू राज्य अजिंक्यपद स्पर्धेत वैयक्तिक स्पर्धेतून प्रथम क्रमांक मिळविला आहे.
नंदुरबार जिल्ह्यात 14 नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून साजरा करण्यात येत असून या निमित्ताने बालकामगारांच्या उच्चाटनासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत असल्याची माहिती सरकारी कामगार अधिकारी मधुरा सूर्यवंशी यांनी कळविले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, नाशिक विभागाचे कामगार उपआयुक्त विकास माळी आणि जळगावचे सहाय्यक कामगार आयुक्त डॉक्टर राजू गुल्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली बालकामगार उच्चाटनासाठी कडक पावले उचलण्याचे कार्य करण्यात येत असून जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यातील सर्व नागरिक दुकाने, आस्थापना, हॉटेल्स, वीटभट्ट्या, खडी क्रशर, चहा टपऱ्या इत्यादी ठिकाणी 14 वर्षांखालील बालकांना आणि 14 ते 18 वयोगटातील किशोरवयीन कामगारांना धोकादायक उद्योगांमध्ये कामावर न ठेवण्याचे विशेष आवाहन करण्यात येत आहे. नंदुरबार येथील नॅशनल गर्ल्स हायस्कूलमध्ये राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा करण्यात आला.
नंदुरबार तालुक्यातील टोकर तलाव येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाची माजी विद्यार्थिनी सायली गांगुर्डे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून सहाय्यक राज्यकर आयुक्त म्हणून निवड झाली आहे. केंद्रीय उच्चस्तरीय पथकाने नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य संस्थांची पाहणी केली असून आरोग्य विभागात सुरू असलेल्या कामांचा गौरव केला आहे. 4 दिवस विविध कामांची पाहणी करून मुंबई येथे झालेल्या बैठकीत नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या कामांची स्तुती केली आहे. नगरपरिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने नामनिर्देशन पत्र सादर करावयाच्या कालावधीतील दिनांक 15 नोव्हेंबर रोजी शनिवारी नगरपरिषदांचे कार्यालय सुरू ठेवण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाचे उपायुक्त राजेंद्र पाटील यांनी दिले आहे. नंदुरबार नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून लोकनेते दादासाहेब बटेसिंह रघुवंशी व्यापारी संकुल ते नगरपरिषदेचे JPN रुग्णालयपर्यंत रस्ता रहदारी तसेच वाहतुकीसाठी आवश्यकतेनुसार बंद ठेवला जाणार आहे. उधना ब्रह्मपूर साप्ताहिक रेल्वेगाडीला आठवड्यातून 3 दिवस करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. त्यामुळे खानदेशातील रेल्वे प्रवाशांसाठी मोठी सोय उपलब्ध होणार आहे. जमीन महसूल वसुली सर्वेक्षणाकरिता 11 कर्मचाऱ्यांचे पथक नियुक्त या ठिकाणी सर्वेक्षण करतील. तसेच मंडळ अधिकारी बळीराम चाटे, ग्राम महसूल अधिकारी अंकुश ठाकरी, ग्राम महसूल अधिकारी हरेश कोकणी, कोतवाळ मंगलदास पाडवी यांचे पथक हे विमल प्लाझापासून कोरीट रोड ते करण चौफुली, कटारिया मॉलपर्यंत व महाराणा प्रताप पुतळा ते व्हाया छत्रपती शिवाजी नाट्यगृह ते धुळे चौफुली आणि शिल्लक क्षेत्र या ठिकाणी सर्वेक्षण करेल. तपासणी करताना जागेचा सर्वे नंबर, एकूण क्षेत्र, वापरात बदल असलेले क्षेत्र, वापरात बदल किती वर्षापासून आहे याबाबत जागा मालकांचा जबाब यांचा योग्य संदर्भ घेण्यात येईल. पथक प्रमुख यांनी तयार केलेल्या तक्त्यात माहिती संकलित करून एकत्रित अहवाल दिनांक 17 नोव्हेंबर 2025 पर्यंत नंदुरबार तहसील कार्यालयात सादर करण्याचे सूचित केले आहे. सदर अहवाल सादर करण्यास दिरंगाई झाल्यास संबंधित मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांच्यावर शिस्तभंगात्मक कारवाईचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्याचा इशारा नंदुरबार तहसीलदारांनी आदेशातून दिला आहे.
नंदुरबार जिल्ह्यात अवैध खनिज उत्खनन करणाऱ्यांविरोधात ठोस कारवाई करून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी जिल्हास्तरीय आढावा बैठकीत बोलताना दिल्या. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात महाखनिज प्रणाली संदर्भात जिल्हास्तरीय बैठक व प्रशिक्षण सत्राचे आयोजन करण्यात आले. नंदुरबार येथील बसस्थानकातून चोरट्यांनी युवकाच्या खिशातून रोख रक्कम, मोबाईल चोरी केल्याची घटना घडली. नंदुरबार शहर पोलिसांत चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार शहर व परिसरात पहाटे व सकाळी धुक्याची चादर पसरल्याचे चित्र दिसून येत आहे. सकाळी 7:30 ते 8 वाजेपर्यंत वाहनांना हेडलाईट लावूनच चालवावे लागत आहे. गेल्या 2 दिवसांपासून धुक्याचे प्रमाण जास्त असते. सायंकाळी देखील काही प्रमाणात धुके राहत आहे. थंडीचे प्रमाण वाढेल तसे धुकेही वाढणार असे बोलले जात आहे. गावठाण जाहीर करण्याची प्रक्रिया गतिमान करावी, अशा सूचना देऊन ई चावडी अंतर्गत प्रलंबित प्रस्तावांची पूर्तता लवकरात लवकर करण्यात येणार असल्याचे जिल्हास्तरीय महसूल आढावा बैठकीत ठरविण्यात आले. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल विभागाची आढावा बैठक घेण्यात आली. मटार सध्या चांगलीच भाव खाते आहे. सध्या आवक कमी असल्याने 200 रुपये किलो दराने विक्री होत आहे. यंदा अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे मटार पिकाचे यंदा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे यंदा मटारची आवक अगदीच कमी होत असल्याने भाव वाढलेले आहेत. आणखी 15 दिवस ही स्थिती राहणार असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. नंदुरबारच्या बाजारात नाशिकवर धुळे जिल्ह्यातून मटारची आवक होते.
यंदा 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर दरम्यान लाचलुचपत विभागाने दक्षता जनजागृती सप्ताह 2025चे आयोजन केले होते. परंतु सप्ताहापुरतीच जागृती असते, मात्र चिरीमिरीची सवय काही सुटत नाही असा अनुभव येतो. गेल्या 10 महिन्यात महसूल, शिक्षण आणि पोलीस या विभागातील अधिकारी आणि कर्मचारी लाच घेताना आढळले. राज्य शासनाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय मुंबईच्या वतीने राज्यातील 2430 अंगणवाड्यांना स्मार्ट किट उपलब्ध करून बालकांच्या पूर्वप्राथमिक शिक्षणाला बळकटी देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. या अंतर्गत ऑक्टोबर 2024मध्ये निविदा करून शासनाने खाजगी पुरवठादाराला निविदा मंजुरी देत कामाचे आदेश दिले होते. यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील 100 अंगणवाड्यांना स्मार्ट करण्यासाठी किट वाटप करण्याचे कामकाज सुरू असल्याची माहिती दिली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.